कर्जमाफीसाठी जिल्हाधिकारी यांच्या वाहनांवर टाकला दगड. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ, संतप्त शेतकरी ताब्यात. शेतकऱ्यांना न्याय द्या, कर्जमाफी करा अशी आर्द हाक एका संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्या शासकीय वाहनावर दगडफेक करत समोरील काच फोडलीची धक्कादायक घटना 28 ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी 3:30च्या सुमारास परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात घडली. प्रसंग वधन राखणाऱ्या पोलिसांनी तात्काळ त्या व्यक्तीस ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी कर्जमाफीची मागणी करत असलेल्या संतोष पैगे राहणार पालम नावाचा इसम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट समोर आला. काही क्षणातच संतापाच्या भरातच त्याने जिल्हाधिकाऱ्याच्या अधिकृत वाहनावर मोठा दगड फेकून समोरील काच फोडली. अचानक झालेल्या या घटनेत कार्यालय परिसरात काही काळ गोंधळ उडाला. घटनास्थळी उपस्थित पोलीस निरीक्षक अशोक उफड, अंमलदार हनुमन कच्छवे, सय्यद लाला मते व दिनेश काळे यांनी तात्काळ संतप्त शेतकऱ्याला आवरून ताब्यात घेतली. त्यानंतर त्यांना नवा मोढा पोलीस ठाण्यात आणून चौकशीसाठी ठेवण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महादेव मांजरमकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या घटनेमुळे जिल्हाधिकारी परिसरात काही काळात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न अजूनही प्रलंबित असताना संतप्त शेतकऱ्यांचा हा संतोष व्यक्त करणारा प्रसंग हा व्यस्त ठरत आहे. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.